अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम येथून नऊ ऑगस्टला क्रांती पर्वावर केंद्रीय प्रचार विभागाच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भातील हुतात्मा स्मारकांना भेट देण्यासाठी व क्रांतीस्थळांना आणि विद्यार्थ्यांना क्रांतीपर्वाची माहिती देणे यासाठी क्रांतिज्योत यात्रा भ्रमण करीत आहे. ही क्रांतिज्योत जिल्ह्यात आगमन होऊन गोरेगाव तालुक्यातील शहीद जाण्या तिम्या आदर्श ग्रामपंचायत कुराडी येथे दिनांक तेवीस ऑगस्टला तीन वाजता दाखल झाली. परिसरातील श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने क्रांतिज्योत यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तदनंतर सामूहिक प्रार्थना ज्योत यात्रा प्रमुखांनी प्रबोधन केले. आपल्या प्रबोधनातून त्यांनी उपदेश देताना म्हणाले,
कार्य आहे. संतांनी देश जागवला, समाज जागवला, समजले का नाही? आणि याप्रमाणे संतांचं जे कार्य आहे, भूतांची दया हे संतांचं भांडवल आहे. या पद्धतीने तुमच्या आमच्यावर मोठे उपकार करून ठेवले, हा देश मुक्त केला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढले. हा असा लेच्यापेचा संत नव्हता, हा लढवय्या स्वातंत्र्य सैनिक होता, देशासाठी लढणारा होता. म्हणून इंग्रजांनी त्यांना जेलमध्ये टाकलं. पुढे मुक्तता झाली त्यांची. त्यानंतर त्यांनी आपला देश कसा स्वतंत्र झाल्यानंतर भारत कसा असला पाहिजे हा सुद्धा विचार मांडला. सुंदर माझा भारत निर्माण झाला पाहिजे, प्रत्येक माणूस आदर्श बनला पाहिजे, आदर्श माता निर्माण झाल्या पाहिजे, आदर्श बालक निर्माण झाले पाहिजे, आदर्श माणसं निर्माण झाले पाहिजे, आदर्श कुटुंब निर्माण झाले पाहिजे. त्यांनी आपण शेतकरी असत तर शेती कसली पाहिजे, रिकाम टेकडे कोणी राहू नाही. उद्योगी जन सर्व पुजारी. पुजारी कोण? जो उद्योग करणारा माणूस आहे तो खरा पुजारी आहे. देवळात घंटी वाजवणारा पुजारी नव्हे. समजले का नाही? महाराजांनी पुजारीची व्याख्या केलेली आहे. उद्योगी जन सर्व पुजारी, पूजा तयाची इमानदारी. आणि खोटं नाटं नाही राहिलं, देवाले खोटं नाटं आवडत नाही. माझं गावाचं मंदिर, आपलं गाव सुंदर बनवा, आपल्या गावातला माणूस सुंदर बनला पाहिजे. कपड्या लत्याने नाही. गाडगे बाबा तो आपण काटके ड्रेस घातले होते, जगातला सर्वात सुंदर पुरुष. लोकांना सेवा धर्म सांगितला, स्वच्छतेचा मंत्र दिला, ग्राम स्वच्छता करा, आपलं गाव चांगलं ठेवा, आपलं घर चांगलं ठेवा, मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या. हा विचार गाडगे बाबा राष्ट्रसंतांनी सांगितला. आणि त्याच विचाराला आपल्याला धरून राहायचा, इकडे तिकडे भटकायचं नाही. भटकले का गेले, समजले का नाही? एका विचारात तुझी एकट्याची माळ तुझ्या गुरुदेवाची घाल, म्हणतील कोणी वेळा तुझला जरा नाही की त्यांचे, सत्कर्माला चिकटून राही उले न चिटकुनाचे, जरी तू झालासे कंगाल आपल्या संकल्पाला पाळ, आणि तुझी एकट्याची माळ तुझ्या गुरुदेवाची घाल. गुरुदेवाचा मार्ग हा प्रगतीचा मार्ग आहे.
आणि विज्ञानवादी मार्ग आहे, सत्याचा मार्ग आहे, सेवेचा मार्ग आहे, देशसेवेचा मार्ग आहे. गुरुदेव सेवा मंडळाने आपल्याला हा विचार दिलेला आहे. म्हणून आपण गुरुदेव सेवा मंडळाच्याच कार्यामध्ये राहायचं, आपलं गाव उन्नत करायचं, आपलं कुटुंब उन्नत करायचं, चांगली गावाची सेवा करायची, एकमेकाला मदत करायची. तर अशा पद्धतीने ग्रामगीतेमध्ये बरेचसे विचार, आपलं गाव सुंदर, गावा गावाची जागवा उठलेला आहे, पण भेदभाव समूळ मिटवा, उजळवा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्यामध्ये, हा मंत्र आपल्याला राष्ट्रसंतांनी. हे कान फुकणारे गुरु नव्हते तुकडोजी महाराज. महाराजांनी कोणाला चेला केला नाही, कोणाला गुरु गुरु आता मानलं त्याने आत्मजीवाला, परंतु जगातले सगळे महामानव त्यांचे गुरु होते. अशी विचारधारणा असणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आज या ठिकाणी पालखी आली, थांबून जातो आणि पाच जिल्हे फिरत फिरत तुमच्या गावाला आलो. लक्षात ठेवा, की फार तुमची भूमी पावन आहे. त्यासाठी देशाला शहीद, देशासाठी शहीद झालेले दोन वीर तुमच्या गावात जन्माला आले. मातृभूमीसाठी त्यांनी आपलं बलिदान दिलं.
क्रांतीज्योत यात्रेत सुशील बुर्डे, विठ्ठलराव सावरकर, प्राध्यापक अशोक चरडे, राजेंद्र गाडवे, एकनाथ गावत, गजानन अंजगिरे, वीरेंद्र चन्ने, मुक्ताबाई हत्तीमारे हे प्रबोधनकार उपस्थित होते. तर कुराडी परिसरातील श्री गुरुदेव सेवा मंडळाचे देवराव कटरे, आनंद कटरे, गेंदलाल बघेले, प्रेमलाल घरत, ताराचंद शहारे यांनी क्रांतीज्योत यात्रेचे स्वागत व प्रबोधन कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक प्रयत्न केले.